विधानसभेतले गटनेते vijay wadettiwar यांनी sharad पवारांचं नाव न घेता चांगलीच टोलेबाजी केली. सध्या सरकारमध्ये बैलगाडी हाकणाऱ्याच्या हातात तुतारी आणि दोन कासरे आहेत आणि हे कासरे मुख्यमंत्र्यांच्या हातात आहेत असं वडेट्टीवार म्हणाले. आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचं चिन्ह तुतारी आहे हे सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे वडेट्टीवारांचा रोख कुणाकडे होता हे सांगण्यासाठी राजकीय पंडिताची आवश्यकता नाही.
सध्या तरी सध्या तरी मला असं वाटतं की या सरकारमध्ये अ, बैलगाडी हाकणाऱ्याच्या हातात अ, तुतारी पण आहे आणि ते दोन कासरे पण आहेत.
कोणाची तुतारी म्हणताय तुम्ही?
आणि तुतारीनं त्या बैलगाडीला कुणाकडे वळवायचं हे सर्व अधिकार तुतारी आणि कासरी जे लाला म्हणतो दोर लावला होता ना बैलांना बांधलेला, ते सर्व अधिकार असल्यामुळे आता त्याचं पुढचं तुम्ही विचाराल तर येणारा काळ सांगेल.
दरम्यान vijay wadettiwar चुकून बोलले असतील अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या rohit pawar यांनी व्यक्त केली आहे.
नाही, कदाचित त्यांना घड्याळ म्हणायचं असावं आणि त्यांना ते कळलंच नाही. आणि आम्ही रोज रोज त्यांच्याबरोबर तिथं बसत असल्यामुळे, म्हणजे विजय भाऊंबरोबर, काँग्रेसच्या नेत्यांबरोबर, त्यामुळे आमची थोडीशी रोजची सवय असल्यामुळे घड्याळ बोलण्याऐवजी ते तुतारी बोलले असावेत. त्यामुळे ते त्यांना हा प्रश्न परत एकदा तुम्ही केला, ते म्हणतील नाही नाही तुतारी नाही, मी म्हणत होतो घड्याळ, एवढंच त्या ठिकाणी आपल्याला बघावं लागेल.